नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता सावनी सहीला घेऊन मॉडेलिंगला जाऊ नये यासाठी आता मुक्ताने सावनीच्या नकळतच सावनीसाठी एक ज्यूस बनवलेला असतो आणि त्या ज्यूसमध्ये एक पावडर ॲड करते आणि त्यानंतर मुक्ता मनाशीच म्हणते, सावनी माझ्या मुलीला मॉडेलिंग बनवणार आहेस का? याद राख, गाठ माझ्याशी आहे, मुक्ता सागर कोळीशी. माझ्याशी नडलीस तर तुला अशीच शिक्षा देईन, कारण काहीही झालं तरी मी माझ्या मुलीला मॉडेलिंग बनवू देणार नाही. आता मी पण बघते तू घराबाहेर कशी पडतेस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनी हसतच म्हणू लागते, मुक्ता तुला काय वाटलं तू गोदाला इथे पाठवणार, मग इथे काय घडणार ते तुला कळणार. परंतु मूर्ख, असं कधीही होऊ शकत नाही, कारण ही सावनी आहे आणि तुला तर हे माहीतच नाही की एखाद्या व्यक्तीला जास्तीचा पैसा दिला की तीच उद्या गोदा तुझ्याच बातम्या माझ्यापर्यंत पोचवेल, असं म्हणत सावनी खुश होते. आता त्याचवेळी मुक्ता सावनीला आवाज देत म्हणते, पॉपकॉर्न मॅडम मी तुमच्यासाठी ज्यूस आणला आहे. तर सावनी म्हणते, म्हणाले होते ना की मला काही नको आहे. तर मुक्ता म्हणू लागते, मॅडम एकटी बाई कोणकोणत्या गोष्टीचा विचार करणार, तुमचंसुद्धा डोकं दुखत असेलच ना, आणि म्हणूनच मला तुमची काळजी वाटली, तुमच्यासाठी मी स्वतःच्या हाताने ज्यूस बनवला आहे, एकदा पिऊन तर बघा. सावनी म्हणते, खरंच मला नको आहे. आता मुक्ता आग्रह करते आणि म्हणूनच सावनी तो ज्यूस घेते आणि पिऊन पाहते. तर मुक्ताच्या हातची चव सावनीला खूप आवडलेली असते. सावनी म्हणू लागते, गोदा खरंच खूप छान झाला आहे ज्यूस. तर आता गोदा मावशी म्हणू लागतात, एकच वादा तुमची गोदा, तुमच्यासाठी ज्यूस बनवला आहे, असं म्हणत आता सावनीला ती संपूर्ण ज्यूस प्यायला लावते. आता मुक्ता गोड गोड बोलून सावनीकडून तो ज्यूस पिऊन घेते आणि म्हणू लागते, तुमच्या त्या पोट्टीला आता तयार करायला हवंय ना मॉडेलिंगला घेऊन जाण्यासाठी. तर आता सावनी म्हणते, हो हो, आणि असंच असंच माझं सगळं काही ऐकत जायचं, मग मी तुला जास्तीचे पैसे देईन. तर मुक्ता आता सावनीच्या समोर मुद्दामून हात जोडते आणि तिचे आभार मानू लागते. सावनी खूप खुश होते. तर मुक्ता तिथून निघून जाते. इकडे तर सावनीने संपूर्ण ग्लास संपवलेला असतो. आता ते ज्यावेळी मुक्ता पाहते आणि म्हणू लागते, सावनी आता बघू तू कशी घराबाहेर पडतेस. आता तर मी तुला घराबाहेर पडूच देणार नाही, कारण ही मुक्ता काय आहे हे तुला लवकरच कळेल. तर दुसरीकडे आता सावनीला पळता भुई थोडी झालेली असते, कारण मुक्ताचं जालिम औषध सावनीवर भारी पडलेलं असतं. सतत वॉशरूमला जाऊन आता सावनीसुद्धा खूप कंटाळलेली असते. आता हे दृश्य मुक्ता लांबूनच पाहते आणि म्हणू लागते, सॉरी सावनी, मला तुला हा त्रास द्यायचा नव्हता, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, सईच्या वाटेत आलीस तर तुला असंच भोगावं लागणार. मुक्ताला सावनीची काळजीही वाटत असते, तिला होणारा त्रास मुक्ताला कळत असतो आणि म्हणूनच मुक्ताही सावनीसाठी काळी कॉफी घेऊन येते आणि म्हणू लागते, पॉपकॉर्न मॅडम तुमच्यासाठी कॉफी आणली आहे.
तर सावनी म्हणते, काय? तर आता मुक्ता म्हणू लागते, काय झालंय, तुमच्या पोटात मुडदा पडलाय का? तर आता सावनी म्हणते, मुडदा? कुठला मुडदा? तर आता मुक्ता हसू लागते आणि म्हणू लागते, काय पॉपकॉर्न मॅडम जोक करताय, अहो तुमच्या पोटात दुखू राहिलंय का? अहो बाहेरचं कमी खायचं. सावनी म्हणते, गप्प बसा, मी बाहेरचं काहीही खाल्लं नाही, खरं तर मी काही ऑर्डरही केलं नाही आहे, तरीसुद्धा माझ्या पोटात दुखत आहे. मुक्ता म्हणते, काळजी करू नका मॅडम, मी तुमच्यासाठी काळी कॉफी आणली आहे, तुम्ही पिऊन तर बघा. सावनी म्हणते, परंतु. मुक्ता म्हणते, अहो तुम्हाला बरं वाटावं म्हणूनच तर मी घेऊन आली आहे ना. आता सावनी ती कॉफी पिण्यासाठी घेते. तर मुक्ता सावनीला म्हणू लागते, मॅडम आज कुठे बी घराबाहेर पडू नका, तुम्हाला त्रास होऊन राहिला आहे ना. तर सावनी म्हणते, एक मिनिट, तू मला शहाणपणा शिकवू नकोस, कारण मला कोणी असं सांगितलेलं मला आवडत नाही. मी काय करायला हवं ते माझं मी बघेन, तू जा इथून. असं म्हणत ती मुक्ताला जायला सांगते. परंतु ज्यावेळी मुक्ता तिथून निघून जाते त्यावेळी सावनी मनाशीच म्हणते, गोदा बोलते ते अगदी खरं आहे, बाहेर गेल्यानंतर काही प्रॉब्लेम झाला तर? नाही, नको नको, आज तर जायलाच नको, मला तरी वाटत आहे की आजची मीटिंग होणारच नाही. आता सावनीचं हे बोलणं ऐकून मुक्ता खुश होते आणि म्हणू लागते, सावनी आता तर तू घराबाहेर पडूच शकत नाही. तर दुसरीकडे आता मुक्ताने सईसाठी देवी आईचा प्रसाद आणलेला असतो. ती सईच्या हातावर देते आणि म्हणू लागते, चिमणे हा घे तुझ्यासाठी देवी आईचा प्रसाद. आता तो प्रसाद सई हातात घेते आणि गोदा मावशींना विचारते, गोदा आजी, परंतु हा कुठल्या देवी आईचा प्रसाद आहे? कारण देवी आई तर सर्वच असतात, आमच्या घरी आई एकवीरा आहे. आता मात्र मुक्ता शांतच होते. तर पुढे मुक्ता सईला म्हणू लागते, पोट्टी सर्व देवी आईच असतात, बघ ना तुला प्रसाद आवडतोय का? तर आता सईला तो प्रसाद खूप आवडलेला असतो. सई म्हणते, गोदाची खरंच खूप छान प्रसाद आहे. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, आता तू शाळेत जाणार आहेस ना? तर सई म्हणते की हो, आता मला शाळेत जायचं आहे. तर आता मुक्ताने सईसाठी डबा बनवलेला असतो आणि म्हणू लागते, चिमणे हा घे तुझा डबा. तर आता सई म्हणू लागते, परंतु गोदा मावशी काय बनवलंयस तू टिफिनला? मुक्ता म्हणते, ओळख पाहू मी काय बनवलं असेल. तर सई म्हणते, आंबोळी किंवा इडली. तर मुक्ता म्हणते, अगदी बरोबर, परंतु तुला कसं कळालं? तर सई म्हणू लागते, मला ना आंबोळी खूप आवडते, पण हे गोदाजी तुला कसं कळालं? तर गोदाजी म्हणजेच मुक्ता म्हणू लागते, अगं चिमणे मला माहीत आहे ना की तुला काय आवडेल काय नाही, माझी सई माऊ. आणि असं म्हणून मुक्ता शांतच होते. तर त्यानंतर आता मुक्ता म्हणू लागते, अगं माझ्या चिमणेला आवडणार हे मला माहीतच आहे. आता गोदामावशी आपली एवढी काळजी घेत आहेत यामुळे सई खूप खुश होते आणि त्यानंतर गोदामावशींच्या गालावर एक पप्पी देते. आता गोदामावशीसुद्धा सईच्या गालावर एक पप्पी देतात आणि म्हणू लागतात, खरंच माझं बाळ गुणाचं आहे, कुणाची नजर नको लागायला. असं म्हणत आता मुक्ता सईची दृष्ट काढते आणि त्यानंतर म्हणते, चल आता शाळेत जायला उशीर होईल तुला. असं म्हणत आता गोदामावशी म्हणजेच मुक्ता सईची तयारी करून देतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिहीर उठल्यानंतर आता कोमल त्याच्यासाठी चहा घेऊन आलेली असते आणि विचारते, मिहीर आता तुला बरं वाटतंय ना, हा चहा पिऊन घे. तर मिहीर म्हणतो की हो, आता मला तर बरं वाटतंय. आता कोमल मिहीरला म्हणते, मिहीर तू खूप काम करतोयस, त्याच्यामुळे तुझी दगदग होते. मला काय वाटतं की आजचा एक दिवस तू सुट्टी घे, आपण मूव्हीला जाऊया का? तर आता मिहीर टाळाटाळ करत म्हणतो, नाही कोमल, मी तशी सुट्टी वगैरे नाही घेऊ शकत. मला माहीत आहे तुझ्या दादूसचंच ऑफिस आहे, तुला दादूस नाही नाही म्हणणार, परंतु नंतर तो मला बोलेलच ना की तुला सिनियर बनवलं आहे ते याचसाठी का? त्यापेक्षा नकोच, मी आता फ्रेश होतो आणि जातो ऑफिसला. असं म्हणत मिहीर तिथून टाळाटाळ करत निघून जातो. तर कोमल मनाशीच म्हणते, मला माहीत आहे मिहीर, हे सगळं काही तू मुद्दामहून करतोयस, ही सर्व तुझी नाटकं आहेत, कारण तुला माझ्यासोबत कुठेच बाहेर यायचं नाही आहे. त्याचवेळी आता इंद्राताई कोमलला फोन करतात आणि म्हणतात, माझी मांदेली बाय कशी आहेस तू? तर कोमल म्हणते, मम्मी मी बरी आहे. तर त्यानंतर इंद्राताई म्हणतात, तुला माहीत आहे का? तर कोमल विचारते काय? तर इंद्राताई म्हणू लागतात, तुला तर जगाची कुठलीच माहिती नसते, परंतु मिहीरने तुला सांगितलं नाही का ती मिहिका आपल्या घरी आली आहे. आता हे ऐकल्यानंतर कोमलला धक्काच बसतो. कोमल विचारते काय? तर इंद्राताई म्हणतात, मला वाटलंच होतं मिहीरने तुला सांगितलं नसावं, परंतु मिहीरच मिहिकाला इथे घेऊन आला आहे. मी आणि स्वाती तर फार वैतागलो आहोत. आता हे ऐकल्यानंतर कोमल म्हणू लागते, मम्मी मी तुला नंतर फोन करते. आता कोमलला खूप राग आलेला असतो, तिची खूप चिडचिड होत असते. कोमल म्हणू लागते, म्हणूनच मिहीरला दादूसच्या घरी जायचं आहे, कारण तिथे मिहिका आहे. आणि त्याचवेळी आता मिहीर तिथे येतो. तर कोमल म्हणू लागते, मलासुद्धा यायचं आहे. तर हे ऐकल्यानंतर मिहीर विचारतो काय? तर कोमल म्हणते की हो, मला माझ्या मम्मीची आठवण येत आहे. तर आता मिहीर म्हणू लागतो, परंतु अशी अचानक? तर कोमल म्हणते, का झालं? माहेरी जाण्यासाठी काही कारण लागतं का? मला माझ्या मम्मीची आठवण येत आहे आणि मला तुझ्यासोबत यायचं आहे. तर मिहीर म्हणतो, ते ठीक आहे सगळं, परंतु आता आपण दोघंही इथून गेलो तर मग सईची काळजी कोण घेणार? सावनी कशी आहे हे तर तुला माहीतच आहे ना? असं म्हणत आता मिहीर तयार होत असतो. त्याचवेळी आता कोमल मिहीरला विचारते, तुला नक्की सईची काळजी वाटत आहे की मिहिकाची? आता मात्र हे ऐकल्यानंतर मिहीरला धक्काच बसतो. मिहीर विचारतो, काय? हे तुला सांगायलाच मी विसरलो होतो. तर कोमल म्हणते, हो, आणि हे सुद्धा सांगायला विसरलास की तूच आमच्या घरी मिहिकाला आणून ठेवलंयस. तर मिहीर म्हणतो की हो, मी सांगायला विसरलो, बरं झालं मावशींनी सांगितलं. आता मिहीर काही पुढे बोलणार तर त्याचवेळी आता कोमल त्याला थांबवते आणि म्हणू लागते, बस, मला आता काहीच ऐकायचं नाही आहे. कारण कोमलला या सगळ्याचाच खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे हर्षवर्धनची अवस्था अशी झालेली असते, ना उठताही येत ना बसताही येत. इकडे सावनी हर्षवर्धनला फोनवर फोन करत असते, परंतु हर्षवर्धन काही फोन उचलत नाही आणि पाहतो तर सावनीचे चक्क छत्तीस मिस कॉल असतात. आता हर्षवर्धन म्हणतो, काय झालं असेल हिला, फोनवर फोन करते आहे. त्याचवेळी सावनी पुन्हा एकदा हर्षवर्धनला फोन करते तर हर्षवर्धन विचारतो, काय झालंय, एवढे फोन का केलेस, वेड वगैरे लागलाय का तुला की कुठे आग लागली आहे? तर सावनी म्हणते, कुठे आग लागली नाही आहे आणि वेडही लागलं नाही आहे. तुला माझे फोन उचलता येत नाहीत का? आणि हो, मला वाटलं फोन उचलत नव्हतास म्हणजे अजून मार खात असशील. तर हर्षवर्धन म्हणतो, सावनी तुला नीट बोलताच येत नाही का? आणि नीट बोललीस तर ते पचतही नाही का? तर सावनी म्हणते, अरे बाबा पचनाचं नको बोलूस, कारण इथेच सगळं पचनाचंच जड झालं आहे आणि म्हणूनच मी तुला फोन केला आहे. हर्षवर्धन विचारतो, हो परंतु त्या ठिकाणी तू सईला घेऊन गेलीस का मॉडेलिंगच्या ठिकाणी? तर सावनी म्हणते, तेच तर तुला सांगायला फोन केला आहे, मी तिथे गेलीच नाही. हर्षवर्धन म्हणतो, काय तू गेली नाहीस? तर सावनी म्हणते की हो हर्षवर्धन, इथे माझी अवस्था एवढी बेकार झाली आहे ना, आणि सतत वॉशरूमला जाऊन जाऊन आता मी तर हैराण झाली आहे आणि त्यात मला अशक्तपणा पण आला आहे आणि म्हणूनच मी तुला म्हणत होते की जरा सईला घेऊन त्या ठिकाणी जाशील का? हर्षवर्धन म्हणतो, नाही, मी कुठेही जाणार नाही आणि माझी काय अवस्था आहे हे तर तुला चांगलंच माहीत आहे ना. इकडे हर्षवर्धन आणि तिकडे सावनी या दोघांचीही अवस्था मुक्ताने पळता भुई थोडी केलेली असते. ना हर्षवर्धनला उठता येत ना सावनीलाही. हर्षवर्धन म्हणतो, अशा अवस्थेत मी घराबाहेर पडणार नाही. तर मुक्ता म्हणते, परंतु हर्षवर्धन. तर हर्षवर्धन म्हणतो, सावनी एक गोष्ट लक्षात ठेव, ही संधी तुझ्या हातून गेली तर तुला परत अशी संधी मिळणार नाही. सावनी म्हणते, हर्ष तू एक काम कर, त्यांना तुझ्याच घरी बोलावशील का? हर्षवर्धन म्हणतो, माझ्या घरी? सावनी म्हणते, हो प्लीज तुझ्याच घरी बोलाव. हर्षवर्धन म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता तो सावनीला फोन ठेवायला सांगतो. आता सावनी देवाला नमस्कार करत म्हणते, देवा प्लीज हे माझं काम होऊ देत आणि हे जर काम झालं ना तर सईच्याच पैशातून मी तुला अकरा किलो नैवेद्य चढवेन. असं म्हणत सावनी आता देवालाही गळ घालू लागते. तर दुसरीकडे मुक्ता सईला म्हणू लागते, काय मग कशी आहे माझी चिमणी? तर आता सई म्हणू लागते, खूप मस्त. तर मुक्ता म्हणते, चिमणे मी तुझ्यासाठी काहीतरी बनवलं आहे, चल मी तुला भरवते. तर सई म्हणू लागते, नाही गोदाजी, मी खाईन स्वतःच्या हाताने, कारण आता मी मोठी झाली आहे ना. आता मुक्ताला भरून येतं, आपलं बाळ मोठं झालं आहे याची जाणीव कुठेतरी मुक्ताला होते, परंतु या गोष्टीचं वाईटही वाटत असतं की आज आपल्या सईवर आज ही वेळ आपल्यामुळेच आली आहे आणि ही सावनी तिला त्रास देत आहे. तर मुक्ता म्हणते, खाशील ना गं चिमणे? तर आता सई म्हणू लागते, हो मी स्वतःच्या हाताने खाईन. आणि आता सई खाण्यासाठी बसते तर त्याचवेळी मुक्ताला सावनीचं बोलणं आठवत असतं की सईला मॉडेलिंग बनवायचं. आता मुक्ता विचार करत म्हणते, एकदा जाऊन पाहू का सावनीची अवस्था? आणि मुक्ता जाऊन पाहते तर सावनी झोपलेली असते, तळमळत असते, तिला काही शांत झोप लागत नाही. तर मुक्ता म्हणते, आता अशा अवस्थेत सावनी तर कुठे जाऊच शकत नाही.
तर दुसरीकडे आता मुक्ता घरी जाण्यासाठी निघालेली असते. सईला म्हणते, चिमणे खाऊन घे आणि खाल्ल्यानंतर पाणी प्यायलाही विसरू नकोस, येते हा मी, असं म्हणत मुक्ता तिथून निघून जाते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुक्ता घडलेला सर्व प्रकार सागरला सांगते आणि म्हणू लागते, सागर आज तर मी तिला थांबवलं आहे, परंतु उद्या तर ती नक्कीच क्लायंटकडे जाईल आणि आपल्या सईला मॉडेलिंग बनवण्याचा प्रयत्न करेल. तर दुसरीकडे अगदी तसंच घडलेलं असतं. आता सावनी सईला घेऊन हर्षवर्धनच्या घरी पोहोचलेली असते आणि त्याच ठिकाणी आता जे सईला मॉडेलिंग बनवणार ते तिथे आलेले असतात. आता त्यांचं बोलणं ऐकून सावनी खुश होते आणि म्हणू लागते, खरंच पैशाचा योग्य मार्ग सुचवलात, आता पहा मी कशा नोटा छापते. आता सावनी पैशांची स्वप्न पाहत असते. तर दुसरीकडे आता कोळींच्या घरी सर्वजण एकत्र येतात. त्यावेळी मिहिका म्हणू लागते, ताई हे लग्न मी मनापासून केलं नाही आहे. ते ऐकल्यानंतर मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं. आता मिहिका पुढे काही बोलणार त्याचवेळी कोमल म्हणू लागते, मुक्ता वहिनी तुझ्या या बहिणीमुळे मिहीरसोबत मला लग्न करावं लागलं आहे, परंतु तुझ्या याच बहिणीमुळे आमच्या लग्नामध्ये प्रॉब्लेम नको यायलात. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. आता या सगळ्यातून मुक्ता कशाप्रकारे मार्ग काढेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.